दहा थर लावून विश्वविक्रमाची बराबरी केलेली आहे आणि एकाच दिवशी सतत तीन वेळा दहा थर लागणं ही खूप मोठी गोष्ट असते तर आ, ही सगळेच जण आज सन्माननीय साहेबांना भेटायला आले होते दोन हजार सोळाला ला ज्या वेळेला दहियांडी सणाम बंदी आली होती त्यावेळेला या सर्व मंडळांच्या बाटी सन्माननीय राजसाहेब खंबीर उभे होते सो ज्या दिवशी थर लागले त्याच दिवशीपासून संदीप ढवळे असतील आमचे डेव्हिड असेल श्रीकांत सर असतील या सगळ्यांची इच्छा होती की आपल्याला सन्माननीय राजसाहेबांना भेटायचं कारण ज्यावेळेला सण दहीहंडी सणच बंद व्हायची वेळ आली होती कारण हा माणूस आमच्या सोबत उभा राहिला होता आणि त्यांचेच धन्यवाद आभार मानायचे होते म्हणून आज सगळे मंडळ हे सन्माननीय राजसाहेबांना भेटायला आलं होतं सगळ्यांची साहेबांनी जवळजवळ अर्धा तास गप्पा मारलेल्या आहेत आणि अनेक गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत सो मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांचं या सगळ्या मंडळाच्या बाबतीतलं प्रेम आज आम्हाला पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे सण उत्सवाच्या निमित्तानं तर एक वेगळी बाजू जी आहे ती राष्ट्रपती मात्र जय जवान पथकाला वेगळ्या लागलं मला असं वाटतं की जय जवान गोविंद पथक या सगळ्याला खेळ म्हणून पाहतं ते कुठल्याही राजकारणात पडत नाही आणि एवढा सगळा वाद झाला त्यात ते त्यांची कुठल्याही प्रकारची स्टेटमेंट देखील नाहीये सो मला असं वाटतं ते खेळाडू आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही पाहताना खेळ म्हणून पाहतो किंवा खेळाडू म्हणून पाहतो आपल्याला आनंद वाटला पाहिजे की स्पेन सारख्या एका देशाबरोबर आपला एका मुंबईचा एक मंडळ बराबरी करतो आणि त्याच्यानंतर ही त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट असते सो so, तो मंडळ त्याला खेळ म्हणून पाहतो त्या कुठल्याही राजकारणात त्यांची कुठलीही या दरम्यान स्टेटमेंट नाही आहे आणि पुढेही मला असं वाटतं याच्या पुढेही जर ते विश्वविक्रम करतील त्यावेळेलाही मंडळातली सगळी मुलं साधी आहेत त्यांना काही कुठल्या राजकारणाची काही घेणं देणं नाहीये यांचा खेळ यांचा मे महिना आला की हे दह्यांच्या प्रॅक्टिसला लागतात यांचं एकच काम असतं की आपल्याला आपल्या देशाचं नेतृत्व करायचं आणि ते काम ते करत असतात खरंतर ऑलिम्पिक मध्ये जर दहीहंडीचा सहभाग केला तर ऑलिम्पिकचा एक मेडल भारतासाठी पक्क होईल ते म्हणजे दहीहंडी तू oh. गोविंदांचं विशेष कौतुक केलं म्हणाले बाल त्यांना प्रत्येकाला फॅमाली विचारलं कोण चितव्या थरावर असतो वरती कोण चढलेलं सगळी माहिती घेतली त्यांना हव्या होत्या राजसाहेबांच्या तो oh. साहेबांनी एक मेसेज लिहून त्यांना घेतो बाय हो काय त्यांना प्रत्येकाला विचारलं कोण थरावर असतो वरती कोण चढलेलं सगळी माहिती घेतली त्यांना सह्या हव्या होत्या राजसाहेबांच्या साहेबांनी एक मेसेज लिहून त्यांना सही सही करून दिली सो साहेबांचं तुम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे की लहान मुलं असतील किंवा सण असतील याच्या बाबतीतलं प्रेम हे जगजाहीर आहे आणि तेही आज पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळालं संदीप बोल ना तू येसुरी जय जवान पथकानं खर तर तीन वेळा दहा थर लावले आहेत प्रत्येकाची आहे आज राज ठाकरे यांना भेटलेला होता काय नेमका अनुभव होता काय म्हणाले नक्कीच साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि दहा थरचा विक्रम हा आमच्यासाठी शार... एक चांगला अनुभव देणार होता कारण मागच्या वर्षी आम्ही दहा थरसाठी काही सेकंदसाठी उठलो होतो परंतु चालू वर्षी आम्ही एक नाही दोन तब्बल तीन वेळा आम्ही दहा थर लावलेले आहेत आणि त्याचा आनंद साहेबांमुळेच आम्हाला जास्त मिळालाय कारण जेव्हा आपली दहेंडी निर्बंधामुळे अडकली होती तेव्हा सन्मान्य राजसाहेब आणि आमच्या राहिले आणि त्याच एक भाग म्हणून भेट घेतली आणि साहेबांनी खूप सारे आम्हाला दिल्या शुभेच्छा देताना काय नेमकं म्हटलंय कारण विश्वविक्रम केल्या जमा आहे तीन वेळा खर तर पथकानं दहा थर लावल्यात साहेबांच्या आशीर्वाद साहेबांनी शुभेच्छा आशीर्वादच थँक्यू आणि ह्या वेळ आम्ही जय जवानचे एक्केचाळीस खेळाडू घेऊन ह्या वेळेला जय जवान गोविंदा पथकाचे एक्केचाळीस खेळाडू घेऊन आम्ही स्पेनला जाणार आहोत आणि त्याचा सगळा खर्च महाराष्ट्र नवनिर्माण सेना उचलणार आहे तर यावेळेला ही सगळी लहान लहान मुलं स्पेनला जातील आणि तिथे आम्ही पण तिथे कमी आहोत हे नक्की दाखवून देतो मला वाटतं त्यांचं दरवर्षी कॅसल लोकांचा कार्यक्रम असतो आणि ह्यावेळेला दोन हजार सव्वीस आहे ना ऑक्टोबर फर्स्ट वीक दोन हजार सव्वीस घ्या परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोप फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट